Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Siddharth शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ येथे आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर वैशाली सनमडीकर व संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री रतन कोकरे, श्री राजू वाघमोडे हे उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर भाषणे सादर केली. जयंती उत्साहात पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पाटील सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी नेटके नियोजन केले होते.
जगात देखणे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा उत्तम मलमे. मी आत्ता आठवी. माझ्या शाळेचे नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ. मी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या निमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर सामाजिक सुधारक व लेखक शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई असे होते. सर्वच निरीक्षण असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पोवाडे, लावण्या, लोकनाट्य व कादंबरी असे सर्वच प्रकारचे संस्कृती व समृद्धी होते. जाता जाता मला एक छोटीशी चारोळी म्हणून असं वाटते की समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी समतेचे स्थान, दिले ज्यांनी मानाचे स्थान. लोक साहित्य व समाज, साहित्य व समाज केले समाजाचे पुनर्निर्माण, केले समाजाचे पुनर्निर्माण. धन्यवाद.
जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनाची आण.